तासगावात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास वेग. दोन दिवस अखेर एकोणपन्नास उमेदवारांचे त्र्याहत्तर नामनिर्देशन अर्ज सादर. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती तासगाव तालुका सार्वत्रिक निवडणुकीत नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला चांगलाच वेग आला आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार एकोणीस ते एकवीस जानेवारी कालावधीत अर्ज दाखल करण्यात येत असून पहिल्या दोन दिवसातच मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले आहेत. जिल्हा परिषद गटामधून एकोणीस जानेवारी रोजी सहा तर वीस जानेवारी रोजी अठ्ठावीस असे एकूण चौतीस नामनिर्देशन अर्ज दाखल झाले आहेत. यामधून चोवीस उमेदवार रिंगणात उतरले असून त्यात सर्वसाधारण प्रवर्गातील पुरुष उमेदवारांचा प्रामुख्याने समावेश आहे. महिला व इतर प्रवर्गातून अद्याप फारशी उमेदवारी पुढे आलेली नाही. पंचायत समिती गणनिहाय पाहता एकोणीस जानेवारी रोजी एक, वीस जानेवारी रोजी तब्बल अठ्ठेचाळीस अर्ज दाखल झाले असून एकूण एकोणचाळीस नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले आहेत. यामधून पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून सोळा पुरुष व नऊ महिला उमेदवारांचा समावेश आहे. अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेपर्यंत इच्छुकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विविध राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारही मोठ्या संख्येने रिंगणात उतरण्याच्या तयारीत असून तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक चुरशीची होणार हे स्पष्ट संकेत सध्याच्या अर्ज दाखल प्रक्रियेतून मिळत आहेत. आगामी दिवसात अर्ज छाननी, माघार आणि अंतिम उमेदवार यादीनंतर निवडणूक प्रचाराला वेग येणार असून तालुक्यातील राजकीय वातावरण अधिक तापणार असल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.